विधान परिषदेच्या निवडणुकीत फोडाफोडी, काँग्रेसचे 4 आमदार फुटणार, आमदार कैलास गोरंट्याल यांचा गौप्यस्फोट. विधान परिषदेच्या 11 जागांसाठी उद्या मतदान पार पडणार आहे. या निवडणुकीच्या पार्श्वभूमीवर राज्यात सध्या हॉटेल पॉलिटिक्स बघायला मिळत आहे. राज्यातील 4 मोठ्या पक्षांनी आपापल्या पक्षाचे आमदार मुंबईतील 5 स्टार हॉटेलमध्ये ठेवलेत आणि या सर्व आमदारांची मुक्कामाची व्यवस्था सध्या 5 स्टार हॉटेलमध्ये आहे. कोणत्याही प्रकारचा दगाफटका होऊ नये यासाठी ही काळजी घेतली जात आहे. भाजप, शिवसेना शिंदे गट, राष्ट्रवादी ajitpawar गट आणि शिवसेना ठाकरे गट या 4 पक्षांनी आपले आमदार वेगवेगळ्या 5 स्टार हॉटेलमध्ये ठेवलेले आहेत. फक्त काँग्रेस आणि राष्ट्रवादी शरद पवार गटाने आपल्या आमदारांना कोणत्याही हॉटेलमध्ये एकत्र ठेवलेलं नाही. त्यामुळे दोन्ही पक्षांना आपले आमदार क्रॉस वोटिंग करणार नाहीत याची खात्री असेल अशी चर्चा होती. पण काँग्रेस आमदार कैलास गोरंट्याल यांनी आपल्या पक्षाची 4 मते फुटण्याची शक्यता असल्याचा खळबळजनक दावा केलाय. असं असलं तरीही आपल्या पक्षाकडे पुरेसं संख्याबळ असल्याने आपल्या पक्षाच्या उमेदवार प्रज्ञा सातव या जिंकून येतील असा दावा कैलास गोरंट्याल यांनी व्यक्त केला आहे. विधान परिषदेच्या निवडणुकीबाबत आम्हाला माहिती आहे, आमचे 3-4 लोक हे फुटणार आहेत, त्यानुसार आम्ही आमची रणनीती राखलेली आहे. आम्हाला माहीत आहे की आमच्या उमेदवाराला कोणताही दगाफटका होणार नाही याची खबरदारी आम्ही घेतलेली आहे. महाविकास आघाडीबद्दल आज ठरवणार आहोत. आमचे जे 2-3 लोक आहेत, कोणाचा बाप राष्ट्रवादीत गेला, कोणाचा नवरा राष्ट्रवादीत आहे, एक टोपीवाला कधी इकडे असतो तर कधी तिकडे असतो, एक नांदेडवाला, या चारही जणांचं कसं करायचं ते आम्ही ठरवणार आहोत. आम्हाला जे 4 दिसत आहेत त्यांचे कान कसे टोचायचे ते आज रात्री ठरणार आणि सर्व रणनीती आखणार आहोत, अशी प्रतिक्रिया कैलास गोरंट्याल यांनी दिलेली आहे.
हे बघा, मला जे माहीत पडला हॉटेल पॉलिटिक्समध्ये ajitpawar गटाचे ते घेऊन गेले, शिवसेना शिंदे गटाचे ते घेऊन गेले, पण आमच्या काँग्रेसचं आता काय नाही. फक्त संध्याकाळी एक जेवण आहे, आमचे प्रदेशचे चेन्नीतला येणार आहे आणि मार्गदर्शन करणार आहे. आणि काही डाऊटफुल आम्हालाही माहीत आहे, आमचे जे 3-4 आहे आमच्या नेत्यांना माहीत आहे, आम्हाला पण माहीत आहे. त्याची व्यवस्था आपल्या उमेदवाराला किंवा आमचे सहकारी मित्राला दगा फटका न होय त्याची रणनीती आम्ही आज आखणार आहे. हे बघा, <laughs> मी तुम्हाला बोललोय की कोण कोण आहे, मी फक्त इशारा करतोय. ज्याचा बाप राष्ट्रवादीमध्ये गेला, ज्याचा नवरा अजित पवारसोबत गेला, ज्याचा एक टोपीवाला आहे आणि एक आंध्रा आणि नांदेडचा बॉर्डरवरचा एक आहे, असे 4 जे डाऊटफुल आहे, मी नाव सांगत नाही कोणाला, पण हे यांचे रणनीती काय करणार हे आज संध्याकाळी ठरणार.
Bureau report, SBN Marathi, Mumbai.